शालिनी यांच्या मागून परी चालत असतानाच परी मागे थांबते. तिच्या डोक्यात विचारांचं चक्र चालू होतं आता. कुठे चालले मी? हे मला कधीच स्वीकारणार नाहीत. त्यांनी मला त्यांच्या पॅलेसमधून बाहेर काढलं. आज तर त्यांनी डिव्होर्स पेपर्सवर माझी साईन घेतले. ते मला म्हटले मला नाही राहायचं तुझ्यासोबत. त्यांचंही बरोबरच आहे. ते कुठे आणि मी कुठे? किती रुबाबदार दिसतात ते आणि मी एकदम साधारण मोलकरीण. इनामदार फॅमिलीसोबत मला नको जायला. यांनी मला चल म्हटलं आणि मी लगेच यांच्यासोबत आली. तिच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी पटकन तिच्या डोळ्यासमोरून गेल्या आता. पण मी कुठे जाऊ? काय करू? या विचाराने भीती वाटली तिला. तरीही इनामदार फॅमिलीमध्ये नको जायला मला. हे मला कधीच स्वीकारणार नाहीत हे माहीत असतानासुद्धा का आली मी इथे? मी माझ्या स्वतःच्या घरी जाऊ शकत नाही. मामा मामींनी सर्वच स्वतःजवळ घेऊन ठेवलंय. स्वतःवरच्या परिस्थितीची जाणीव होताच परीला बरेच प्रश्न पडले होते. ती स्वतःशीच बोलत होती. तिचे हे शब्द शालिनी यांनी ऐकले. काहीच अंतरावर होत्या त्या. परी बाळा, असा का विचार करतेस तू की तू इनामदार फॅमिलीमध्ये येऊ शकत नाहीस? शालिनी परीजवळ येऊन म्हणाल्या. बाळा, तू ठीक आहेस ना? हो मी ठीक आहे परी हळूच बोलते. मॉम बोल बाळा मला. परी हो मॉम. आता मी काय सांगते ते नीट लक्षात ठेव. मला माहिती आहे तुझं आणि राघवचं लग्न झालंय. पण तुमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय हे माहिती आहे ना तुला? या लग्नात तुझा कसलाही दोष नाही. त्यामुळे स्वतःला गिल्ट फील करून घेऊ नकोस. जे झालं ते झालं. घडलेल्या गोष्टींवर बोलून विचार करून काहीच उपयोग होणार नाही आता. जे घडलं आहे ते आपण स्वीकारायला पाहिजे. तुझं आणि राघवचं लग्न झालंय ते. राघव लगेच तुला ॲक्सेप्ट करेल असं मला वाटत नाही. पण मला असं वाटतं तू तुझ्या बाजूने प्रयत्न करावे. मी तुझ्यासोबत आहे. शेखर, चार्ली, नेहा, मी आम्ही सगळेच तुझ्यासोबत आहोत. Welcome to the Inamdar family बेटा. परी बाळा, राघव तुला लवकर स्वीकारणार नाही कारण राघवला लग्नच करायचं नव्हतं. तू आता इनामदार फॅमिलीची एक सदस्य झाली आहेस. त्यामुळे तू तुझे प्रयत्न आणि तुझा स्वभाव यांनी राघवचं मन जिंकून घे.
राघव तुला एक दिवस नक्कीच स्वीकारेल, मला विश्वास आहे. काळजी करू नकोस बाळा. शालिनींचं एवढ्या गोड शब्दात समजवणं परीसाठी अनपेक्षित होतं. शालिनी किती प्रेमाने समजवत होत्या परीला. त्यांचे शब्द ऐकून, त्यांचे प्रेम पाहून परीचे डोळे पाण्याने भरले होते. ती शालिनी यांच्याकडे आश्चर्याने बघू लागते. शालिनी यांच्या समजवण्याने परीच्या मनात थोडीतरी आशा निर्माण झाली. तिची हिंमत थोडी का होईना आता वाढलेली. परी बाळा, चल तुझ्या हक्काच्या घरी. शालिनी आणि परीला मागे राहिलेलं पाहून शेखर आवाज देतात. शालिनी, या लवकर सुनबाईंना घेऊन. वाटेतच गप्पा चालू झाल्या काय तुमच्या? पहिलं सुनबाईंना घरात घेऊन या, मग हव्या तेवढ्या गप्पा मारा. नेहा खोळंबले इथे केव्हापासून. हो आलोच आम्ही बोलून शालिनी परीचा हात पकडून थोडं फास्ट चालू लागतात. नेहा आरतीचं ताट घेऊन दरवाजात उभी होती. शालिनी यांनी नेहाला अगोदर सांगितलेलं तसं. थांब परी बाळा, तू इथे. तिने समोर पाहिलं तर नेहा प्रसन्न मनाने आरतीचं ताट घेऊन उभी होती. नेहा बोलते, वहिनी, इनामदार बंगल्यात पहिल्यांदाच येत आहेस ना तू? माझी वहिनी या घरची सून पहिल्यांदाच घरात आली आणि तिचं औक्षण न करता कसं गृहप्रवेश करणार? शालिनी पटकन आत येऊन परीचं औक्षण करतात. त्यांचा मुलगा राघव आपल्या सुनेच्या बाजूला नसतो याचं त्यांना मनातून वाईट वाटतं, पण त्या चेहऱ्यावरून काहीच दाखवत नाहीत तसं. परीचं स्वागत खूप आनंदात होतं इनामदार बंगल्यात. नेहा परीचा हात पकडून, वहिनी, तुला पाहून मला खरंच खूप खूपच आनंद झाला. आनंदाने बोलते. मलाही तुम्हाला पाहून आनंद झाला. परी नेहाला बोलते. ए वहिनी, मी काय एवढी मोठी आहे का गं? तुम्हाला काय बोलते मला? तुम्हाला मान दिलाच पाहिजे ना मी. तुम्ही माझ्या नणंद आहात. परी अगदी हळू आवाजात बोलते. नेहा परीचे गाल ओढत बोलते, अगं माझी क्यूट वहिनी, मान वगैरे असं काही नसतं. सगळं काही आपल्या मानण्यावर असतं. तू मला नेहाच बोल वहिनी, नेहाच आवडेल मला. नेहा बोलते, फ्रेंड्स? परी न समजून तिच्याकडे पाहू लागते. परी नेहाचं वागणं न समजून मनातच विचार करू लागते, फ्रेंड्स? हे कधी झालं? अगं वहिनी, तू मनात हाच विचार करतेस ना, आपण फ्रेंड्स कधी झालो? वेडे, आताच झालो की. नेहाने परीचा हात हातात घेऊन फ्रेंडशिप पक्की केली. वहिनी, बरं झालं तू आपल्या घरी आलीस. मला ना कोणासोबत बोलायचं, कोणासोबत गप्पा मारायच्या याचाच प्रश्न पडायचा.
आता तू आलीस ना म्हणून मला तुला पाहून खूपच आनंद झाला. नेहाचा स्वभाव खूपच मनमोकळा होता आणि परी कमी बोलणारी, लाजरी बुजरी, अल्लड होती. नेहाने परीशी पटकन मैत्री केली. त्यामुळे परीच्या मनात येतं, किती चांगली आहेत ना या घरातली माणसं. हे कसे इतके खडूस निघाले हिटलरसारखे. शालिनी बोलतात, नेहा वहिनीला असंच उभं ठेवणार आहेस का? जा राघवच्या रूममध्ये वहिनीला घेऊन. ते ऐकून परी घाबरते. मनात, त्या खडूस हिटलरच्या रूममध्ये? नको नको यांच्या रूममध्ये. शालिनी परीच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून बोलतात, परी बेटा, आम्ही पहिले याच बंगल्यात राहायचो सगळे. तेव्हाची राघवची रूम आहे ती. आता राघव नाही येत या बंगल्यावर राहायला, पॅलेसवर राहायला गेल्यापासून. त्यामुळे तू निश्चिंत राहा, कसलाही विचार न करता. जा बरं आता रूममध्ये फ्रेश होऊन कपडे चेंज करून घे. नेहा बोलते, वहिनी चल मी दाखवते तुला भाईची रूम. दोघीही रूममध्ये जातात. शालिनी बोलतात, खूप गोड आहे ना हो आपली परी. हो शालिनी, आपल्या सूनबाई शांत, सहनशील, निरागस आहेत आणि आपला राघव रागीट, आगीचा गोळा आहे. त्यांचं भविष्य काय असेल याचं सतत टेन्शन असतं मला. अहो तो तुमच्याशी नीट बोलत नाही, तुम्हाला आवाजही देत नाही, तरीही किती काळजी करता तुम्ही त्याची. त्याला कधी कळेल तेव्हा कळेल, पण मी बाप आहे त्याचा. त्याचं सर्व नीट मार्गी लागावं हाच विचार असतो बघ सतत माझ्या डोक्यात. सूनबाईंच्या येण्याने होईल सर्व काही नीट एवढीच काय ती आशा. परीला सकाळी लवकरच जाग आली. तिने पटकन तिचं आवरून घेतलं. तिच्या जवळचा साधा पंजाबी ड्रेस घातला. लग्नावेळी हातात भरलेला हिरवा चुडा हातात होता तिच्या. कसलाही मेकअप नाही केला तिने. कपाळावर एक छोटीशी टिकली लावून तिने भांगेत सिंदूर भरला. त्यातही ती कमालीची सुंदर आणि प्रसन्न दिसत होती. ती खाली आली. शालिनीने तिला पाहून तिच्या कानामागे लगेचच काजळाचा टिक्का लावला. खूप सुंदर आणि प्रसन्न दिसत आहेस परी बेटा आज तू, त्या म्हणाल्या. तिचा ड्रेस पाहून नेहाला हिला शॉपिंगला घेऊन जायला सांगायला हवं मनातच बोलतात त्या. चल बाळा किचनमध्ये जाऊयात. परी हो जाऊयात बोलते. दोघी आता किचनमध्ये असतात. आज पुन्हा त्या तिला आठवण करून देतात, परी मी तुझी मॉम आहे. तुला जे हवंय ते तू कर. कॉलेजला जा, जॉबला जा, मला जशी नेहा तशीच तू.
किती मायेने बोलत होत्या शालिनी ते पाहून परीने त्यांना पटकन मिठी मारली. शालिनी किंचित हसत, अगं ए बाळा काय झालं? मला नेहमी वाटायचं या जगात माझं कोणीही नाही. माझ्यावर कोणीही प्रेम करत नाही. या विचारांनी मी नेहमी आतून तुटून जायचे. पण मॉम तुम्ही किती प्रेमळ आहात. आपण भेटल्यापासून किती जीव लावताय मला. माझं नशीब खूप वाईट आहे असं मला सतत वाटायचं. माझ्या नशिबात हे असंच आहे का? मी कधीच सुखी होणार नाही का? तुम्हाला पाहून मला खूप धीर वाटतोय. त्यांच्या मिठीतच ती मुसमुसू लागते. अगं ए वेडाबाई, कोण म्हटलं तुझ्या आयुष्यात सुख नाही? सुख दुःख हे ऊन सावलीसारखं असतं. आयुष्यात दुःख असतं कारण दुःखानंतर सुख येणारच असतं. चल डोळे पुस आधी. आता रडायचं नाही सारखं सारखं. त्या तिला स्वतःपासून बाजूला करत बोलतात. परी बाळ, मला माहिती आहे तुझ्या मनात काय सुरू असेल आता. पण नको विचार करूस इतका. जे व्हायचं ते झालं बाळा. मॉम, मी खरंच सांगते मला नव्हतं यांच्याशी लग्न करायचं. ते अनिता, तिने मला धमकावलं. माझ्या मनात नसताना मला तिने लग्न करण्यास भाग पाडलं. माझी यात खरंच काहीच चूक नाही. अनिताने परिस्थितीच अशी निर्माण केली की मला अनिताचं ऐकावं लागलं. हो गं बाळा, तू जे काही केलंस त्यात तुझा अजिबात स्वार्थ नाही. समजतंय मला. तू नको उगीच स्वतःला त्रास करून घेऊस. मी तुला अगोदरच सांगितलंय घडलेल्या गोष्टींचा विचार नाही करायचा म्हणून. आधीच तू किती डिस्टर्ब आहेस माहिती आहे मला. तू काळजी घे. सध्या कसलाच विचार करू नकोस. पण मॉम, हे मला नाही स्वीकारणार ना? मग मी इथे कोणत्या नात्याने राहू? हो गं बाळा, तूच बघ ना, विचार कर तुमचं लग्न कसं विचित्र परिस्थितीत झालं. तेही ठरलेल्या मुलीशी नाही, ज्याची कुणी कल्पनाही केली नसेल. राघवला थोडा टाईम तर लागेलच ना? राहिला प्रश्न तुझ्या राहण्याचा. जर राघवने तुला नाही स्वीकारलं तर तू माझी मुलगी या हक्काने राहा इथे. परीच्या मागे राघव सोडला तर सर्व भक्कम उभे होते आता. शालिनीने पूर्ण बंगला आज परीला फिरवून दाखवला. सगळ्या गोष्टींची माहिती दिली. गप्पागोष्टी करतच त्यांचा संपूर्ण दिवस संपला. खूपच लहान होती ती, त्यामुळे प्रत्येक गोष्ट मायेने त्या तिला समजावून सांगत होत्या. चार्ली शेखर बोलल्याप्रमाणे आज सकाळीच राघवला भेटण्यासाठी निघालेला. आता तो त्याच्या पॅलेसमध्ये पोहोचला होता. तो त्याच्या रूममध्ये जातो पाहतो तर राघव त्याच्या अलिशान बेडवर पालथा झोपला होता.
हा अजून झोपलाय? रूममधलं एकही सामान ठिकाण्यावर नव्हतं. रागाने सर्व अस्ताव्यस्त फेकलं होतं त्याने हे आलं चार्लीच्या लक्षात. चार्ली राघवजवळ जाऊन त्याला उठवू लागतो. राघवला आता जाग येते. कोण आहे? कोणी केली मला उठवण्याची हिंमत? तो रागाने झोपेतच ओरडतो. राघव, मी आहे चार्ली. किलकिले डोळे करून पाहतो तो चार्लीकडे. डोकं जड झालेलं त्याचं. तो दोन्ही हाताने डोकं गच्च धरतो. बेडवर उठून बसतो. आलास तू? मला माहीत होतं तू माझ्याशिवाय नाही राहू शकणार. तो त्याही परिस्थितीत हलकं गालात हसतो तो. बरं वाटतं त्याला चार्लीला आलेलं पाहून. चार्ली त्याच्या हसण्याकडे दुर्लक्ष करून बोलतो, राघव, काय अवस्था करून घेतलीस तू तुझी? आणि हे सामान का असं फेकलंस? सगळ्या सामानाची तोडफोड करून नासधूस केलेस. काय झालं तुला? असं कोणतं संकट आलेलं तुझ्यावर? राघव पटकन बोलतो, अरे त्या मुलीचा सारखा विचार डोक्यात येत होता म्हणून मी माझा सर्व राग या वस्तूंवर काढला. तसा चार्ली मोठ्याने हसू लागतो. बोलतो, खरंच? आवडू लागली तुला ही एक मुलगी? काही काय बोलतोयस? डोकं आपटून आलायस का दगडावर? माझं डोकं मी कुठल्याच दगडावर आपटून नाही आलो. पण तू चांगलाच आपटला आहेस वहिनींच्या प्रेमात. आता तर खरंच तुला वेड लागलंय चार्ली. तुझा मेंदू काम करत नाही वाटतं. असं बोलत अतिशय रागाने राघव चार्लीकडे पाहतो. राघव, असं पाहू नकोस मित्रा. तू वहिनींच्या प्रेमात खरंच आपटलायस. काय अवस्था करून घेतलीस बघ स्वतःची. वहिनींच्या काळजीतच ना? अरे प्रेमात पडल्यावरच एखाद्या व्यक्तीचे सतत विचार आपल्या डोक्यात येतात. तुझ्याही बाबतीत तेच होतंय आता. तू मान्य कर नाहीतर नको करूस, पण खरं हेच आहे. तू प्रेमात पडलायस वहिनींच्या. तू आलास त्यांना मागे सोडून, पण इथे येऊन तुला खूप काळजी, तू खूप काळजी करत बसलास ना वहिनींची? असं काही नाही. नको तो गैरसमज करून घेऊ नकोस स्वतःचा. चार्ली बोलतो, यावेळेस तू ऑफिसला पाहिजे होतास. तुला आठवतंय का तू यावेळेस कधी घरी थांबलेला ते? चार्ली, बस कर. मित्र म्हणून तुझं खूप ऐकून घेतलं मगाचपासून. आता काहीच ऐकायचं नाही मला तुझं वहिनी पुराण.
राघव फ्रेश होण्यासाठी बेडवरून उठून जाऊ लागतो. चार्ली बोलतो, मला बोलायचं आहे तुझ्याशी. नाही, आता नको. मी फ्रेश होण्यासाठी चाललोय दिसत नाही का तुला? मी इथे राहण्यासाठी नाही आलो. मलाही निघायचं आहे. काय? राघव जरा मोठ्यानेच बोलतो. हो, तू ऐकलं तेच खरं आहे. मी जाणार आहे. तू जोपर्यंत वहिनींना तुझ्या आयुष्यात बायको म्हणून स्वीकारणार नाहीस तोपर्यंत मी तुझ्यासोबत नाही राहणार. काय? राघव पुन्हा जोरात ओरडतो. त्या मोलकरीणसोबत मी राहायचं बोलतो तू? मोलकरीण नाहीत त्या, चार्ली मोठ्याने ओरडतो. राघव तर त्याच्याकडे पाहतच राहतो. एवढं मोठ्याने चार्लीने त्याच्यावर ओरडण्याची हिंमत केली ते पाहून. वहिनी एका बिझनेसमॅनची मुलगी आहेत. इथे येऊन काहीही बडबडू नकोस चार्ली. मग चार्ली परीच्या मामी मामांनी तिच्या वडिलांचा बिझनेस कसा हडप केला, तिचे किती हाल केले, तिच्याच घरात तिला मोलकरीण बनवली, सर्व सर्व काही इत्यंभूत माहिती राघवला सांगतो चार्ली. ते ऐकून राघवचे डोळे पाण्याने काठोकाठ भरतात. तो पटकन स्वतःला सावरतो. असं असेल तर त्या परबला सोडणार नाही मी, राघव रागाने दात ओठ खात बोलतो. तो काळजीने विचारतो, परी कुठे आहे? तिथेच त्याच घरी आहे का ती? शालिनी आणि शेखर यांनी परीला घरी घेऊन गेल्याचं नव्हतं सांगितलं चार्लीने, म्हणून त्याला आता तिची खूपच काळजी वाटू लागते. नाही, वहिनी त्यांच्या मामा मामीकडे नाहीत. मग कुठे आहे ती? तो अतिशय काळजीने चार्लीला विचारतो. तू का करतोस वहिनींची एवढी काळजी? आम्ही सगळे आहोत त्यांची काळजी घ्यायला समर्थ. तू तर डिव्होर्स देणार आहेस त्यांना. मनातून खरंच राघवला परीची काळजी वाटू लागते आता. पण चार्लीला कळू नये म्हणून बोलतो, मी कुठे करतोय तिची काळजी? ते सहजच विचारलं मी तुला. तू मला एवढं सांगितलंस तिच्याविषयी म्हणून. कोणी नाही लागत माझी ती. मी डिव्होर्स देणारच आहे तिला. बोलतच तो बेडवर बसतो. चार्लीला आता त्याच्या नजरेत खूप काळजी दिसत होती तिच्यासाठी. काल रात्री तो तिच्याच आठवणीत खूप उशिरापर्यंत जागा होता. मग कधी उशिरा त्याला झोप लागली कुणास ठाऊक. चार्ली बोलतो, किती लपवशील स्वतःच्या मनातील भावना? हाडामासाचा माणूस आहेस तू. का तुझ्या मनातील भावनांना एवढं दाबून ठेवलंयस? त्या बाहेर येऊ देत.
चार्ली राघवकडे पाहून बोलतो. राघव काहीच न बोलता शांत बसून असतो. त्याला शांत पाहून चार्ली बोलतो, आता तरी मी तुला एकच सांगेन, तू खूप लकी आहेस राघव, तुला वहिनींसारखी बायको मिळाली. त्या अनितासोबत तुझं लग्न झालं असतं तर विचार कर काय झालं असतं तुझं. मला नाही माहीत तू त्यांच्यावर प्रेम करशील का कधी ते, पण त्या मनाने आणि चेहऱ्यानेही खूप सुंदर आहेत. तुझ्या आयुष्यात नक्कीच रंग भरतील त्या. अशा मुलीसोबत तुला आयुष्य घालवायला नाही आवडत हे ऐकून खरंच खूप वाईट वाटतं राघव यार मला. जाऊ देत, तुलाही बोलण्यात काहीच अर्थ नाही. ज्याला ज्या गोष्टींची किंमत नसते अशाच लोकांना देव एवढ्या चांगल्या गोष्टी का देतो हा प्रश्न पडतो मला. चार्ली थोडासा चिडतच बोलतो. तो त्रासिक होऊन बोलतो, वहिनींवर एकदा तरी प्रेम करून बघ. त्यांना एक चान्स देऊन तर बघ. तेव्हाच तुला कळेल ना वहिनींबद्दल. त्या कशा आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे. नातं तोडल्यावर एका क्षणात तुटतं, पण एकदा तुटलेलं नातं सहजासहजी जोडलं जात नाही. जाऊ देत, तुला माझं बोलणं नाही पटणार. वेळ निघून गेल्यावर तुझ्या हातात काहीच नसेल, मग पश्चाताप करून काहीच उपयोग होणार नाही. शेवटी बायको ही बायको असते. निस्वार्थ प्रेम करणारी आपली जीवनसंगिनी असते ती. आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळची आपली सोबती असते ती. बायकोचं प्रेम ना जगावेगळंच असतं. निस्वार्थ प्रेम असतं. आयुष्यात खूप लोक येतील तुझ्या आणि निघूनही जातील, पण बायको बायको मात्र आपण किती गरीब किती श्रीमंत कसेही असलो ना तरी कधीच कमीपणा मानत नाही. उलट ती आपलं घर तिच्या प्रेमाने फुलवते. तिचं संपूर्ण आयुष्य ती नवऱ्याच्या सुखाचाच विचार करत असते. तिला एकच अपेक्षा असते, कोणीही आपल्या बाजून नसलं तरी आपला नवरा मात्र आपल्या सोबत असावा. तुझ्याही आयुष्यात एक हक्काचा जोडीदार असावा असं एक मित्र म्हणून मला वाटतं. राघव यार, वहिनी अल्लड आहेत अजून. बालिश आहेत त्या. लग्न, प्रेम या गोष्टींविषयी अधिक नाही माहीत त्यांना. त्याही फसवल्या गेल्या या लग्नबंधनात. म्हणूनच तर त्यांनी डिव्होर्स पेपर्सवर न विचार करता लगेच सही केली. तू मोठा आहेस त्यांच्यापेक्षा. तू समजून घे ना त्यांना. तू शिकव त्यांना कसं वागायचं, कसं राहायचं, कसं बोलायचं, सर्व सर्व काही. छोटासा शब्द आहे इगो, पण आयुष्य बिघडवतो तो. तुझा इगो कधीतरी बाजूला ठेवून बघ तर गोष्टी कशा 360 डिग्रीमध्ये बदलतील बघ.
फॅमिलीमध्ये कसला आलाय रे इगो? चार्ली पोटतिडकीने राघवला समजवत होता. करशील ना राघव विचार माझ्या बोलण्याचा? तो नुसतं हूं. बघू काय ते. मला वेळ हवाय विचार करायला बोलतो. चार्ली कर विचार. तुझंच हित आहे रे बोलून निघून जातो. चार्लीच्या बोलण्याने राघव परीचा विचार करू लागेल का? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.